ओम शांती. 15 मे 1983. लहान लहान मुलांना बापदादा म्हणाले, उद्याची तकदीरची तस्वीर लहान लहान मुलांमध्ये पाहत आहेत. बापदादा म्हणतात, हे धरतीचे चमकते सितारे आहेत. हेच भाग्यवान सितारे जगाला नवा प्रकाश देण्याच्या निमित्त बनतील. स्थापनेच्या वेळी ज्या लहान लहान मुलांनी दृढ संकल्प केला होता, आज शिवशक्ती पांडव सेनेच्या रूपात कार्य करत आहेत. तसंही मुलांना महात्मा म्हणतात. खरे खरे महान आत्मा म्हणजे श्रेष्ठ पवित्र आत्मा तुम्ही आहात. नेहमी आपले श्रेष्ठ जीवन लक्षात ठेवा. प्रत्येक मुलगा विश्वातील सर्व आत्म्यांच्या श्रेष्ठ परिवर्तनाच्या निमित्त आहे. अमृतवेलेपासून रात्रीपर्यंत सहजयोगी, श्रेष्ठ योगी जी श्रेष्ठ जीवनाची दिनचर्या आहे त्याप्रमाणेच चालण्याचा दृढ संकल्प करा. सगळे तुझेच आहे. माझे शब्द बदलून तुझे करून टाकले. हा एकच शब्द नेहमीसाठी डबल लाईट बनवतो. डबल लाईट बनले की नेहमीसाठी सहज उडती कलेवाले बनून जाल. तुम्ही सगळे श्रेष्ठ कुळातील ब्राह्मण आत्मा आहात. म्हणजेच सर्व खजिन्याने संपन्न आहात. संकल्प, बोल आणि कर्ममध्ये स्वतःसाठी पण पुण्यकर्ता बना.
कोणत्याही आत्म्यासाठी नेहमी श्रेष्ठ भावना आणि श्रेष्ठ कामना ठेवा, हे सगळ्यात मोठे पुण्य आहे. ज्या आत्म्याला ज्या वस्तूची गरज आहे ती त्याला देणे हे पुण्य आहे. पुण्य आत्मा नेहमी स्वतःला दाताचे मुलं देणारे समजतात. हदचे कौतुक स्वीकार केले म्हणजे नेहमीची प्राप्ती गेली. पुण्य आत्मा नेहमी आपल्या बोलद्वारा दुसऱ्यांच्या आनंदात, बाबांच्या प्रेमात, अतींद्रिय सुखामध्ये रुहानी आनंदमय जीवनाचा अनुभव करवतील. त्यांचा प्रत्येक बोल खुशीची खुराक असेल. बापदादा आपल्या लहान मोठे बेफिकीर बादशहांना पाहत आहेत. संगमयुगातच इतक्या मोठ्या मोठ्या बादशहांची सभा भरते. पूर्ण कल्पात असा कोणी बाप नाही की ज्याची लाखो मुलं बादशहा आहेत. छोटासा मुलगाही म्हणतो, मी लक्ष्मी नारायण बनीन. सगळ्यांनाच हा ईश्वरीय नशा आहे की मी राजपरिवाराचा आहे. प्रत्येक मुलगा भाग्यवान आहे. हे संगमयुग जितकं छोटं युग आहे तितक्याच त्यात विशेषता भरलेल्या आहेत. संगमयुगात ज्या प्राप्तिया आहेत त्या आणखी कोणत्याही युगात नाही. संगमयुग आहे मजा करण्याचं युग. खातानाही बाबांच्या सोबत मजेने खा. चालतानाही भाग्यविधाता बापाच्या हातात हात देऊन चला. ज्ञान अमृत पितानाही बापदादांच्या सोबत प्या.
कर्म करा, तेही करावनहार बाबांच्या सोबत निमित्त करणारे आहेत असे समजून करा. झोपतानाही बाबांच्या आठवणीच्या मांडीवर झोपा. उठल्यावरही भगवंताशी रुहरुहान करा. मजाच मजा आहे. बापदादा म्हणतात, हा छोटासा जन्मच मुळी मजा करण्यासाठी आहे. या अलौकिक जन्माची धारणा आहे मजेमध्ये राहणे. दिव्य कर्म आहे सेवेच्या मजेत राहणे. जन्माचे लक्ष्य आहे मजेत राहणे आणि पूर्ण विश्वाला मजेवाली दुनिया बनविणे. बापदादा म्हणतात, नेहमीसाठी नारायण बनायचे असेल तर नेहमी शांत योगी जीवनात राहा. रोज सकाळी उठून गुड मॉर्निंग जरूर करा. चांगले गुण धारण केले तर जगात तुम्ही रुहानी गुलाब बनून सुगंध पसरवाल. असे चला जसे फरिश्ते चालत आहेत. फरिश्त्यांचा आवाज होत नाही. बापदादा म्हणतात, नेहमी स्वतःला विश्वातील सर्व आत्म्यांचे कल्याण करणारी आत्मा समजा. सगळ्यात श्रेष्ठ कार्य आहे बाबांचा परिचय देऊन बाबांचे बनविणे. दुनियावाले भटकत आहेत, शोधत आहेत आणि तुम्ही बाबांना जाणलं. तुम्ही तकदीरवान आहात, भाग्यवान आहात. नेहमी पारलौकिक बाबांची आठवण करा, तरच श्रेष्ठ कुमारी बनू शकाल. एक एक कुमारी खूप मोठे कार्य करू शकते. विश्व परिवर्तन करण्याच्या निमित्त बनू शकते.
पहिले स्वतःचे परिवर्तन करा. मी श्रेष्ठ आत्मा आहे. मी पवित्र आत्मा आहे. मी महान आत्मा आहे. मी भाग्यवान आत्मा आहे. याच आठवणीत राहा. आपलं वर्तमान आणि भविष्य नेहमी लक्षात ठेवा. हे ज्ञानाचे शिक्षण 21 जन्म कामात येईल. आपल्या जीवनाचा निर्णय स्वतःच करायचा आहे. तुम्ही शिवशक्ती आहात. तुम्हाला कोणी बंधनात बांधू शकत नाही. बकरीला बांधतात, शक्तीला नाही. शक्तीचे वाहन सिंह आहे. बापदादा म्हणतात, नेहमी लक्षात राहते ना की आपण निमित्त सेवाधारी आहोत. करावनहार निमित्त बनवून करवून घेत आहे. अलौकिक कार्य ओझं समजून केलं तर बरोबर होणार नाही. बाप चालवत आहे तर तुमच्या पायाला श्रीमतचे चाकं लागले आहेत. यामुळे पुरुषार्थाची गती वाढते. नेहमी असे सेवाधारी बनून चाला. नेहमी उडत राहा. याला म्हणतात नंबर 1 योग्य सेवाधारी. बस बाबा, बाबा आणि बाबा. प्रत्येक सेकंदात हाच आवाज येत राहिला पाहिजे. बस बाबा आणि मी. नेहमी असे लीन राहा की तिसरा मध्ये येणारच नाही. दुसरं काहीच पाहू नका, ऐकू नका. ऐकल्यानेही प्रभावित होता. बस बाबा आणि मी. नेहमी मजेत राहा. खूप नाचा, गीत गा, आनंदात राहा. सेवा पण आनंदाने नाचत नाचत करा. ओम शांती.